नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक गोल्डन अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहोत. त्या सुवर्ण संधीच्या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे, अगदी 3 ते 4 मिनिटाच्या आत तेही. ठीक आहे, ती संधी अशा पद्धतीची आहे की महाज्योतीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारचं एक छोटंसं आणि छान अशा पद्धतीचं उपक्रम आहे महाज्योतीचं, ते MBAच्या स्टुडंटसाठी आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ज्या ज्या बंधू भगिनींना चांगल्या कॉलेजमधून आपल्याला MBA करायचं आहे, IIM सारख्या इन्स्टिट्यूटमधून MBA करायचं आहे, परंतु त्यासाठी लागणारं कोचिंग किंवा त्यासाठी लागणारं CETच्या संदर्भातलं मार्गदर्शन हे आता आपल्याला महाज्योतीच्या माध्यमातून प्रोव्हाइड होणार आहे. त्या सगळ्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. महाज्योतीची ही सगळी वेबसाईट आहे, ही एकदा तुम्ही बघून घ्या आणि आपल्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीचं पहिल्यांदा पेज आपल्याला पाहायला मिळते. पुढे बघा, MBA CET परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना. आता ही जी काही CET आहे, या CETच्या संदर्भातली हे जे काही मार्गदर्शन आहे या सगळ्या माध्यमातून आपल्याला लाभणार आहे. ते देखील एका चांगल्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून, चांगल्या फॅकल्टीच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं CETचं जे अभ्यासक्रम आहे ते सगळं आपल्याला काय करता येणार आहे, कंप्लीट करता येणार आहे. त्यासाठीचा कालावधी दिलेला आहे तो म्हणजे 6 महिन्याचा. 6 महिन्यामध्ये आपल्याला त्या संदर्भात लागणारं सगळं संदर्भ साहित्य, अभ्यास पुस्तकं, त्याच्यानंतर त्याच्या नोट्स, त्यासाठी लागणारं सगळं लेक्चर्स, हे सगळी सिरीज आपल्याला ह्या सगळ्यामध्ये मिळणार आहे. आणि सोबतच शासन आपल्याला विद्यावेतन म्हणून 72,000 रुपये देखील या 6 महिन्यामध्ये देणार आहे. आकस्मिक निधी म्हणून 12,000 रुपये वन टाईम आणि 6 महिने प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये अशा पद्धतीची रचना महाज्योतीच्या माध्यमातून या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पुढे आपल्याला दिसतं आता या ठिकाणी कोण कोण ह्या सगळ्या MBA CET साठी पात्र आहात. नंबर 1 जर आपण पाहिलं तर आत्ता डिग्रीच्या शेवटच्या वर्षाला असणारे सगळे विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. दुसरी गोष्ट, ज्यांची डिग्री कंप्लीट झालेली आहे ते देखील या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे ते देखील या ठिकाणी काय करू शकतात, फॉर्म भरण्यासाठी पात्र आहात. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर बघा, अर्ज कोण कोण करू शकतो. OBC candidate या ठिकाणी अर्ज करू शकतात, ज्याला आपण VJA caste म्हणतो, ते मंडळी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. NTB, NTC, NTD या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर SBC म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लासचे कॅटेगरीचे विद्यार्थी या ठिकाणी काय करू शकतात, अर्ज भरू शकतात. आता आपल्याला अर्ज भरण्यासाठी काय करायचं आहे, महाज्योतीच्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, ती म्हणजे 10 जुलै याच महिन्यातली तारीख आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. हा 10 जुलै 2024 ही फॉर्म भरण्यासाठीची या संधीच्या संदर्भातली अंतिम तारीख आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तत्पूर्वीच आपण काय करा, हा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या आणि आपल्या सगळ्या शुभचिंतकांपर्यंत, आपले जे काही मित्रमंडळी आहेत त्यांच्यापर्यंत हा सगळी लिंक काय करा, पोहोचवण्याचा प्रयत्न करा. या वेबसाईटवर गेल्यानंतर www.mahajyoti.org.in वर गेल्यानंतर आपल्याला हे पेज अशा पद्धतीनं दिसेल. असं आल्याच्या नंतर आपल्याला ह्या नोटीस बोर्डवर गेल्यानंतर इथे क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिसते application for MBA CAT CMAT CET 2024-25 training असं आपल्याला या ठिकाणी दिसतं. आणि इथे जाऊन आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक here म्हटल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचे दोन ऑप्शन खाली दिसतात. एक तपशील, तपशीलमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसतं की त्या संदर्भातली सगळी माहिती, त्या माहितीच्या संदर्भातली एक PDF आपल्याला या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. परंतु आपल्याला इथे न जाता आपल्याला कुठे जायचं आहे, रजिस्ट्रेशन लिंकवर पटकन जायचं आहे, कारण तारीख दिलेली आहे 10 जुलै 2024. रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढे आपल्याला अशा पद्धतीचं पेज दिसेल. ठीक आहे, इथे आपल्याला आपला जो काही चालू मोबाईल क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक OTP येईल आणि त्या OTPच्या आधारे आपण पुढचा सगळा फॉर्म काय करायचा आहे, लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. आणि या शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत चालणारा हा महाज्योतीचा जो प्रोजेक्ट आहे त्यामध्ये आपल्याला ह्या CETची व्यवस्थित अशा पद्धतीने तयारी करता येणार आहे आणि 6 महिन्यासाठी आपल्याला स्टायपंड देखील किती मिळणार आहे, 72,000 रुपये मिळणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. चांगल्या तज्ज्ञ फॅकल्टीच्या माध्यमातून आपल्याला CETचं संपूर्ण मार्गदर्शन मिळेल, अभ्यास साहित्य मिळेल आणि सोबतच आपल्याला या ठिकाणी स्टायपंड देखील मिळणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त आपल्या बंधू भगिनींपर्यंत पोहोचवा, विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवा, आपले जे काही शुभचिंतक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जी सुवर्ण संधी तुम्हाला मिळते त्याचा लाभ इतरांना देखील मिळू द्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं MPSC success हे यूट्यूब चॅनल काय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या भागामध्ये मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लगेच भेटू दुसऱ्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.